आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर इतक्या वेळा आंबेडकराऐवजी देवाचे नाव घेतले असते तर सात जन्माचा स्वर्ग मिळाला असता. राज्यसभेत भाषण करताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहाचे वादग्रस्त वक्तव्य, त्यामुळे देशभरात संताप. अमित शहा म्हणाले की आंबेडकरांचे नाव घेणे ही एक फॅशन झाली आहे.
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
अशा या बोलण्यामुळे आंबेडकरी जनतेच्या भावना दुखावल्या असून त्यामुळे अमित शहा यांनी आंबेडकरी जनतेची माफी मागावी यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहरात आंबेडकरी जनतेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ व बसस्टँड चौकात निषेध व्यक्त करत तहसीलदार यांना दिले निवेदन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. देऊळगाव राजा शहरात आंबेडकरी समाजात तीव्र संताप.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, देश के गद्दारों को मारो सालों को, अरे मागो, माफी मागो, अमित शाह माफी मागो, अरे माफी मागो, माफी मागो, अमित शाह माफी मागो. अरे या तडी पारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या टकल्याचं करायचं काय?
देऊळगाव राजा तहसील कार्यालयामध्ये आपण जे तहसीलदार मॅडम यांना जे निवेदन दिलेलं आहे त्याचा संदर्भ काय?
केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकेरी नावाचा उल्लेख केला, या निषेधार्थ आम्ही देवगडच्या शहरामध्ये सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आलं. एवढ्या मोठ्या पदावर बसलेला व्यक्ती असं वक्तव्य करत असेल हा निषेधार्थ आहे. यासाठी आम्ही देवगड तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनाच्या मागणीत असा उल्लेख केलेला आहे की एवढ्या मोठ्या पदावर बसलेला हा केंद्रीय गृह राज्यमंत्री यांनी जो वक्तव्य केलं यांची हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी केलेली आहे.
माझे नाव आकाश साळवे आहे.
संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी उल्लेख करीत तमाम भारतीयांच्या भावना या ठिकाणी दुखवलेल्या आहेत. आपल्या देशाला ज्या महामानवाने असं संविधान दिलं, त्या संविधान निर्मात्याची अशा पद्धतीने हीन वक्तव्य करून तमाम भारतीयांच्या भावना दुखवल्याबद्दल अमित शहा गृहमंत्री यांनी तमाम भारतीयांची माफी मागावी. आणि शासन आहे भारतीय जनता पार्टी, जे संविधान टिकवण्याची भाषा करतं, आता ही संविधान निर्मात्याला आणि त्याच्या अनुयायांना या ठिकाणी माफी मागून गृहमंत्रीपदाचा राजीनामा देणार का, हा आमचा सवाल आहे. त्यानंतर जेव्हापासून केंद्रामध्ये भाजपा सरकार या ठिकाणी आलेली आहे, इथल्या तमाम बहुजनांवर अन्याय अत्याचाराच्या घटना सातत्याने या ठिकाणी घडत आहेत. त्याबद्दलही आम्ही या ठिकाणी दर महिन्याला, दर हप्त्याला निवेदनं घेऊन या शासनाच्या विरोधात आंदोलनं करत आहोत. पण कित्येक दिवस हे आंदोलन आपल्याला या ठिकाणी करावे लागणार आहे. या सरकारला या देशात शांतता सुव्यवस्था प्रस्थापित ठेवायची आहे की सुव्यवस्था बिघडवायची आहे, हे शासनानं ठरवावं. त्वरित अमित शहा यांनी जबाबदारी घेऊन माफी मागून आपल्या गृहमंत्री राज्यपदाचा त्या ठिकाणी त्यांनी राजीनामा द्यावा आणि आम्ही समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.